असेल रेकॉर्ड, तर या गोष्टी ऑलरेडी मी बोललेलो आहे. ज्या पद्धतीनं हाल हाल करून या संतोष अण्णा देशमुख या सरपंचाला खून करण्यात आला, त्याप्रमाणे आरोपी आणि पोलीस यांचे हॉटेलमधले व्हिडिओ समोर आहे आणि पोलीस स्टेशन समोर नुसतं गाणं नाही वाजवलं तर पोस्टर्स लावले होते, बाप तो बाप रहेगा. एवढी हिंमत गुन्हेगारांची आहे, याचाच अर्थ पोलीस आणि गुन्हेगार मिळालेले आहेत.
बजरंग बाप्पांनी आणखी एक घोषणा केली की 28 तारखेला ते मोठ्या मोर्चाचं आयोजन करणार आहेत. 28 तारखेला जर कारवाई नाही झाली तर बजरंग सोनवणे हे 1 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार.
बिलकुल त्यांनी भावना, सर्वसामान्य जनतेची भावना व्यक्त केलेली आहे. कारवाई झालीच पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व बीड जिल्हा एकवटतोय. दहशतवाद, गुंडागर्दी याच्याविरुद्ध बीड जिल्हा एकवटतोय, कारण बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं दादागिरी होते, दहशतवाद होतो, गुंडागर्दी होते, सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबला जातो, दिवसाढवळ्या पिस्तूल घेऊन लोक फिरतात, पोलीस त्यांना संरक्षण देतात, तर याच्याविरुद्ध तर आवाज बीड जिल्ह्यातील जनतेनं उचललीच पाहिजे, उचललाच पाहिजे आणि तो उचलत असेल तर त्याला जनता मोठ्या प्रमाणात सहकार्य करेल.
बीडमध्ये जवळपास 1222 बंदुकीचे शस्त्रास्त्राचे परवाने देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये वाल्मिक कराडच्या त्यामध्ये दोघांचा समावेश आहे आणि तो कैलास फड जो आहे त्याने हवेत गोळीबार केला होता त्याच्यावर गुन्हा दाखल केला. इतक्या मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र परवाने कुणाच्या आशीर्वादात दिले जातात?
हे फक्त परवानेधारक 1222 आहे, विदाउट परवाना.